तालुक्यावर आणि जिल्ह्यावर काम करीत असताना मला अनेक शाळांचा एक वारंवार प्रश्न विचारण्यात येत होता आणि तो म्हणजे MBU. हे MBU काय आहे असे खूप जण विचारत होते आणि त्याच संबंधाने या व्हिडिओमध्ये आपण MBU काय आहे ते आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. MBU म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट. हे आधारशी संबंधित प्रक्रिया आहे. मॅन्डेटरी म्हणजे कंपल्सरी आणि बायोमेट्रिक आपल्याला माहितीच आहे, बायोमेट्रिक अपडेट आपल्याला करायचं राहते आधारमध्ये. तर आपल्या शाळेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे किंवा बहुतेक विद्यार्थ्यांचे आपण आधार डेटा UDISE पोर्टलमध्ये अपडेट केलेला आहे किंवा भरलेला आहे. तर काही विद्यार्थ्यांचे आधार कार्ड जे आहे ते खूप अगोदर काढण्यात आलेले आहेत. त्या आधार कार्डला जवळपास 5 ते 10 वर्ष झालेले असू शकते. तर अशा वेळेस अशा विद्यार्थ्यांचे आधारमध्ये अपडेट करणे कंपल्सरी आहे, म्हणजे बायोमेट्रिक अपडेट करणे कंपल्सरी आहे. तर हे कोणते विद्यार्थी आहे हे आपण या UDISE पोर्टलमधून शोधू शकतो किंवा आपल्याला ते UDISE पोर्टलमध्ये दिसते. तर त्याकरिता आपल्याला काय करायचं आहे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. UDISEचा स्टुडंट पोर्टल आपण लॉग इन करून घेऊ. आपल्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसणार. आता आपल्याला या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स या बटनवर क्लिक करावं लागेल आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसतील ॲक्टिव्ह स्टुडंट्स. ही ॲक्टिव्ह स्टुडंट्स नावाचं एक सब ऑप्शन दिसणार. त्या ऑप्शनवर आपण क्लिक करू तर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. तर या स्क्रीनमध्ये वरती आपल्यासमोर स्क्रीनवरती लिहिलेलं आहे बघा MBU म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट. याचं शॉर्ट फॉर्म या UDISE पोर्टलमध्ये MBU लिहिलेलं आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर ही MBU button दिसेलच असे नाही. तर त्याकरिता आपण पहिल्यांदा ही सिस्टीम काम कशी करते ते थोडक्यात समजून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण विद्यार्थ्यांचा डेटा भरला, त्यानंतर त्यांची GP, EP आणि FP भरून घेतलं. तर जनरल प्रोफाईलमध्ये आपल्याला आधारची माहिती पण भरावी लागते. तर समजा आधार आपण भरलेली नसेल, काही काही विद्यार्थ्यांची एंट्री करत असताना काही शाळांनी आधारची माहिती भरलेली नाही, म्हणजे या ठिकाणी नो एंटर्ड आधार नो म्हणजे आधारची माहिती भरलेली नाही. तर इथे विषयच संपला. या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा आधारची माहिती भरावी लागेल. ठीक आहे.
नंतर समजा आधार भरलं तर, म्हणजे आधार प्रोव्हायडेड येस केलं तर आधार व्हेरिफिकेशन करावं लागेल. ती कशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला माहितीच आहे. तर आधार व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर एकतर आधार व्हेरिफिकेशन होईल किंवा नाही होईल. नाही झालं तर परत आपल्याला आधार व्हेरीफाय करावा लागेल, म्हणजे आधार केंद्रामध्ये जाऊन त्याचं बायोमेट्रिक अपडेट करावं लागेल, त्यानंतरच आधार व्हेरिफिकेशन होईल, अन्यथा होणार नाही. तर ह्या ऑप्शन जर आपल्याला दिसत असेल, म्हणजे आधार व्हेरीफाईड होत नसेल, तर आपल्याला ते समजून घ्यायचं आहे की आपल्याला आधार केंद्रामध्ये जाऊन त्या विद्यार्थ्याचं आधार अपडेट करून घ्यावं लागेल. समजा व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं, म्हणजे येस झालं, तर आपल्यासमोर मग बटन उपलब्ध होईल MBU स्टेटसची. तर MBU स्टेटसमध्ये तीन पद्धतीचे आपल्याला स्टेटस दिसतील. एक आहे MBU pending, दुसरं आहे MBU not required आणि तिसरं आहे MBU not applicable. तर आपल्याला MBUचे तीनपैकी एक बटन आपल्याला दिसू शकणार. त्यापैकी हे जे दोन आहेत, MBU not required आणि MBU not applicable. MBU not required म्हणजे बायोमेट्रिक अपडेट करण्याची आवश्यकता नाही, त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि MBU not applicable तर हे लागू होत नाही काही काही केसमध्ये, तर त्याच्यासाठी not applicable असा हा ऑप्शन मिळू शकतो. आणि आपल्यासमोर जर MBU pending हा जर मिळत असेल, म्हणजे स्टेटसमध्ये आपल्याला हे जर दिसत असेल, तर अशा सर्व विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक अपडेट करणे आवश्यक आहे. तर आपल्याला आपल्या शाळेचे किती विद्यार्थ्यांचे आधार झालेले आहेत किंवा नाही झालेले आहेत किंवा आधार व्हेरिफिकेशन पेंडिंग आहेत, जर आधार व्हेरिफिकेशन झालेले असेल तर त्यांचे MBU किती जणांचे रिक्वायर्ड आहेत किंवा पेंडिंग आहेत किंवा not applicable आहे, हे आपल्याला UDISEमध्ये दिसते. तर त्याकरिता आपल्याला एक मेनू उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, आधार कॅप्चर स्टेटस. ह्या ऑप्शनवर आपण जर क्लिक केलं तर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. या ठिकाणी पूर्ण डिटेल्स दिसणार आहेत, म्हणजे सांख्यिकी माहिती या ठिकाणी दिसेल. तर तुम्हाला या ठिकाणी दिसू शकते Aadhaar verification status of students from UIDAI, म्हणजे आधारची जी साईट आहे त्यामधून जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याविषयी ही संख्या दर्शवत आहे. म्हणजे या ठिकाणी आता आधार येसचे विद्यार्थी दिसत आहे, आधार नोचे दिसत आहे आणि टू बी डन म्हणजे अजूनही व्हेरिफिकेशन झालेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी, माहिती म्हणण्यापेक्षा संख्या या ठिकाणी दिसत आहेत. आणि समजा आधार व्हेरीफाईड झालेले आहेत तर त्यांच्यापैकी MBU status मग दिसेल, म्हणजे MBU status of Aadhaar verified students.
तर MBU pending 5 ते 7 वयोगटातल्या मुलांचे हे MBU pending इथे दिसणार. MBU pending 15 ते 17 वयोगटातल्या मुलांची संख्या इथे दिसेल. MBU not required म्हणजे काही विद्यार्थ्यांचे MBU already झालेले आहे, म्हणजे बायोमेट्रिक अपडेट झालेले आहेत, तर त्यांचे not required म्हणून येईल आणि not applicable असे या ठिकाणी संख्या या दिसेल. तर हे जे आहेत MBU pending म्हणजे एज 5 to 7 आणि MBU pending age 15 to 17 याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांचे सगळे आधार अपडेट करून घ्यायचे आहे. ह्याचंच बायफर्गेशन हे आता पूर्ण क्लाससाठी आहे, ह्याचं बायफर्गेशन तुम्हाला खाली क्लास वाईज दिसेल. तर आपल्याला हे जर प्रत्येक विद्यार्थ्यांचं बघायचं असेल तर त्यासाठी आपण लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स या टॅबवर क्लिक करू. त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह स्टुडंट्स नावाचं ऑप्शन दिसेल, ॲक्टिव्ह स्टुडंट्सवर क्लिक करू. आता इथे ऑल क्लास दिसू शकते किंवा एक एक वर्ग सिलेक्ट केलं तरी तुम्हाला दिसेल. तर मी या ठिकाणी ऑल केलेलं आहे. एंट्री स्टेटस, आधार स्टेटस, इथं फिल्टर्स लागलेले आहेत, त्या फिल्टरनुसार पण तुम्ही बघू शकता किंवा ऑल केलं तर तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी दिसेल. तर इथे ॲक्टिव्ह स्टुडंट्स आपल्याला किती आहे विद्यार्थी म्हणजे टोटल एनरोलमेंट किती आहे ते आपल्याला या ठिकाणी या स्क्रीनमध्ये दिसणार. आता आपल्यासमोर काही विद्यार्थ्यांचे जर तुम्ही एंट्री केलेली आहे आणि त्यांची आधारच अपलोड केलेले नाही तर तुमच्यासमोर अशा पद्धतीची Aadhaar number not available, name as per Aadhaar not available अशा पद्धतीचं रिमार्क दिसेल. म्हणजे ह्या मुलांचे आधार आपण अपलोड केलेले नाहीत असा त्याचा अर्थ आहे. तर या विद्यार्थ्यांचे तात्काळ आधार काढायला पालकांना सांगायचं, आधार कार्ड काढायचं आणि मग त्यांची आधारची एंट्री आपण या GP म्हणजे विद्यार्थ्यांची माहिती अपडेट करत असताना GPमध्ये जनरल प्रोफाईलमध्ये त्याची आधारची माहिती भरून घ्यायची. समजा तुम्ही आधारची माहिती भरलेली आहे तर काही मुलांच्या समोर या आधार व्हॅलिडेटचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये एक बटन दिसेल, व्हॅलिडेट आधार फ्रॉम UIDAI, म्हणजे आधार विद्यार्थ्यांची आधारची माहिती भरली परंतु आपण त्याला आधारच्या साईटमध्ये व्हॅलिडेट करून घेतलेलं नाही आहे. तर अशा वेळेस या बटनवर क्लिक करावं लागेल. बहुतेक शाळांना ही प्रक्रिया माहिती आहे. तर ह्या बटनवर क्लिक करून विदिन सेकंदामध्ये आपल्याला त्याचं व्हॅलिडेशन कंप्लीट करता येते. एकतर ते पास होईल म्हणजे आधार व्हॅलिडेट होईल किंवा मग आधार फेल होऊ शकते. समजा आधार फेल झालं तर तुमच्यासमोर स्टेटसमध्ये अशा पद्धतीने दिसणार, व्हेरिफिकेशन फेल फ्रॉम UIDAI. हा व्हेरिफिकेशन फेल झालेला आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना परत आधार केंद्रामध्ये जाऊन त्यांचं व्हॅलिडेशन कंप्लीट करावं लागेल. आता हे कशामुळे होऊ शकते तर आधारमध्ये जो नाव आहे, जेंडर आहे आणि डेट ऑफ बर्थ आहे हे आपल्या पोर्टलशी मॅच करून राहिलेलं नाही. तर असे सर्व जे विद्यार्थ्यांचे आधार अपडेट करावं लागेल किंवा मग आपल्याला आपल्या पोर्टलमध्ये त्याची माहिती दुरुस्ती करून घ्यावी लागेल. जास्त करून या ठिकाणी डेट ऑफ बर्थ किंवा मुलांच्या नावांमध्ये फरक असू शकतो, तर ते एकदा पालकांशी संपर्क करून तुम्हाला आधारनुसार नाव पाहिजे आहे काय किंवा जे पोर्टलवर टाकण्यात आलेलं नाव आहे ते तुम्हाला आधारमध्ये चेंज करावं लागेल, असं ते पालकांशी डिस्कस करून त्यांच्याकडून आधार अपडेट करून घ्यावं लागेल किंवा मग पोर्टलमध्ये माहिती आपल्याला बदल करून घ्यावा लागेल. ही प्रक्रिया झाल्यानंतर मग इथे बटन आहे व्हॅलिडेट अगेनची, तर ह्या बटनवर जर आपण क्लिक केलं तर तो आधार व्हॅलिड होऊ शकतो. आता मुलांचे आधार व्हॅलिड झाले, ठीक आहे, तर मग आपल्यासमोर या ठिकाणी दुसरी बटन येईल, Revalidate for MBU. Revalidate for MBUची button येणार, परंतु याचा अगोदर आपल्याला ह्या ठिकाणी MBU status check करायचा आहे. MBU status, MBU not required म्हणजे, आणि त्याच्याखाली परत एक स्टेटस आहे, status verified from UIDAI against name, gender and DOB, म्हणजे आधार व्हेरीफाईड झालेला आहे. आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्याचा आधार जो आहे तो अपडेटेड आहे. अपडेटेड म्हणजे त्याची ऑलरेडी माहिती जी आहे ती अद्ययावत त्यांनी करून घेतलेली आहे, त्यामुळे MBU status not required म्हणजे MBU not required असा हा मेसेज आलेला आहे. तर ह्या विद्यार्थ्याला MBU update करण्याची आवश्यकता नाही, याची प्रक्रिया संपूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी रिव्हॅलिडेट फॉर MBU he button जरी दिसत असली तरी ह्याच्यावरती आपल्याला काहीच ॲक्शन घ्यायची गरज नाही. नंतर काही विद्यार्थ्यांमध्ये आपल्यासमोर MBU status NA असं लिहिलेलं दिसेल. NA म्हणजे not applicable किंवा not available असं होईल. तर ह्याचासुद्धा आपल्याला काहीच करायचं नाही, यांचा आधार व्हेरीफाईड झालेला आहे तर आपल्याला याची आवश्यकता राहणार नाही. MBU status not available, ठीक आहे. आणि मग तिसरे काही विद्यार्थ्यांचं स्टेटस अशा पद्धतीने तुम्हाला दिसू शकते, MBU pending, MBU pending आणि त्याच्यासमोर ब्रॅकेटमध्ये एज पण लिहिलेलं राहील. आता या ठिकाणी एज 5 to 7 आहे, काही ठिकाणी 15 to 17 पण राहू शकते. जे 9वी 10वीचे मुलं असतील त्यांच्याकरिता एज 15 to 17 असं ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं दिसणार. तर MBU pending म्हणजे काय, तर असे सर्व विद्यार्थी ज्यांच्यासमोर हा मेसेज दिसून राहिलेला आहे MBU स्टेटसमध्ये, हे सर्व विद्यार्थ्यांचे आपल्याला आधार अपडेट करून घ्यावयाचे आहे, कारण यांचं बायोमेट्रिक म्हणजे आधार काढून खूप दिवस झालेले आहे, खूप वर्ष झालेले आहे, म्हणजे 5 वर्षाचा वर जर झाले असेल तर हा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आधारची जी साईट आहे UIDAIची, ती साईट आपल्या UDISE attach करण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्याला तुरंत ही माहिती मिळू शकते, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांचे MBU pending आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांचे पेंडिंग नाही आहे, म्हणजे कंप्लीट झालेले आहेत. तर अशी ही माहिती आपल्याला मिळू शकते, जेणेकरून संबंधित विद्यार्थ्यांची आधार अपडेशनची प्रक्रिया पूर्ण होईल.
तर आता तुम्हाला या व्हिडिओवरून समजलेलं असेल, ज्या विद्यार्थ्यांचे आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे अशाच विद्यार्थ्यांच्या नावासमोर MBU status आपल्याला पेंडिंग, not required किंवा not applicable अशा तीन पद्धतीचे रिमार्क मिळू शकणार आणि ज्यांचे आधार व्हेरिफिकेशनच झाले नाही त्यांच्यासमोर ही बटन अवेलेबल राहणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांचे पहिल्यांदा आधार व्हेरिफिकेशन करून घेणे आवश्यक आहे. आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतरच MBUची कार्यवाही आपल्याला कंप्लीट करावयाची आहे. आता एखाद्या विद्यार्थ्याने MBU म्हणजे बायोमेट्रिक अपडेट करून आणलेलं आहे, तर त्यावेळेस आपण म्हणजे त्या विद्यार्थ्याचं आपण रिव्हॅलिडेट फॉर MBU he button दाबून त्याचं व्हेरिफिकेशन परत कंप्लीट करून घेऊ शकतो, म्हणजे व्हॅलिडेशन कंप्लीट करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीचे आपल्याला MBU status प्रत्येक विद्यार्थ्यांचं चेक करून त्या प्रकारची कार्यवाही करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच याला लाईक करा, शेअर करा, इतरांना पण या गोष्टी कळू द्या आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अधिकचं मोटिवेशन मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.